हा इथे जायचं, इथे ह्या गडावरती इथे जायचंय आम्हाला. भानुबाया मंदिर. आम्ही बघा इथून वरती चढलोय, असे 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 पूर्ण पलीकडं मंदिर आहे. इकडून खाली उतरलं, भानुबाईचं दर्शन केलं. आता इथून आम्ही असेच खाली खाली असेच लांब पुढे आहे रस्ता, तिथे जायचं. चल राणी. अरे वा, इसावा केला आपण, केला की तिने पण. आपण इसाव्याला बसलो की ती पण इसाव्याला बसले. पुढं माणसं गेली त्यांच्या बरोबर गेली का बघ.
राणी इकडे ये. राणी ओय, इकडे ये. इकडे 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 लवकर धर, तुला टिक्का लावते. हे घे, धर लवकर.
आता पठारावर आलोय, सफाई पठार आहे आता. बघा, पाऊस झाला, पावसात भिजलो आम्ही. हे बघा, हे उतरून आलो आम्ही खाली, किती लांबून आलोय.
पटार आहे मम्मी आता. धर धर, फोन तुझा निघतोय बरोबर.
हे आपल्या इकडे डोंगरावर गेलो ना चिलेवाडीला, वरती पठारावरती, तर असं आहे सगळीकडे. हे बघ, असंच अशीच झाडं हे इथे फिरायला. का बघितलं, एवढा वेळ वागावली कालपासनं परवापासनं मी, आणि आता टाकून देऊ. ठेव ना बॅगेत.
पकड हातात 2 मिनिटं.
नाही, मला हात रिकामा.
2 मिनिट.
धर छत्री.
उघडून दार अंतरंगातला देव गावल का.